श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जिल्ह्यात जोरदार पाऊस, सुमारे ब्याण्णव टक्के पेरण्या पूर्ण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला जिल्ह्यात चांगला प्रतिसाद आणि मिरज शासकीय महाविद्यालयात नवीन एमआरआय मशीनचं लोकार्पण. यासह ऐकूया आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सांगली जिल्ह्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात जोरदार पाऊस झाला. वारणा आणि कृष्णा नदी पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे कृष्णा आणि वारणा नद्या दुथडी भरून वाहत होत्या. या पावसामुळे शेतपिकांचं नुकसान झालं, त्याचबरोबर जनजीवनही विस्कळीत झालं. वाळवा आणि शिराळा तालुक्यातील काही कुटुंबांचं तसंच पशुधनाचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलं. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका प्रशासनानं संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी सर्व तयारी पूर्ण केली असून अधिकारी कर्मचारी यांचं प्रशिक्षण आणि आवश्यक त्या सोयी सुविधा केल्या आहेत. दरम्यान जिल्ह्यात जुलै अखेर खरीपाच्या सुमारे ब्याण्णव टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. राज्यातील महिला आणि मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीला चालना देणं, त्याचबरोबर त्यांना स्वावलंबी आत्मनिर्भर करणं तसंच त्यांच्या सशक्तीकरणाला चालना मिळावी या उद्देशानं राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कार्यान्वित केली आहे. या योजनेपासून सांगली जिल्ह्यातील एकही पात्र महिला वंचित राहता कामा नये असे निर्देश पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात या योजनेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी कोणी पैशाची मागणी केली तर त्याच्यावर थेट फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल असं ते म्हणाले. ग्रामीण भागात या योजनेच्या प्रचार आणि प्रसारासाठी प्रयत्न करावे असं आवाहन त्यांनी केलं. जिल्ह्यात सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीनं एक लाख बारा हजार पाचशे अठ्ठावीस तर ऑफलाईन पद्धतीनं पंच्याऐंशी हजार आठशे चौदा महिलांनी अर्ज केले आहेत. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून घेण्यात आलेल्या नवीन एमआरआय मशीनचं लोकार्पण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. सामान्य गोरगरीब माणसाला चांगल्या दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी सांगली आणि मिरज वैद्यकीय महाविद्यालयातील रुग्णालयाला आवश्यक अत्याधुनिक यंत्रसामग्री देऊन या ठिकाणच्या आरोग्य सुविधा अधिक बळकट केल्या जातील. या आरोग्य सुविधांसाठी प्राधान्यानं निधी उपलब्ध करून दिला जाईल असं प्रतिपादन हसन मुश्रीफ यांनी यावेळी केलं. जिल्ह्यात गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सव्वीस कामांना मान्यता देण्यात आली. या कामांसाठी जलसंधारण विभागानं शासन स्तरावर निधीची मागणी करावी, गाळ काढण्याच्या कामावर संबंधित यंत्रणेनं देखरेख करावी अशा सूचना जिल्हाधिकारी डॉ राजा दयानिधी यांनी यासंबंधीच्या आढावा बैठकीत दिल्या.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं केंद्र शासनाच्या सफाई अपनाओ बिमारी भगाओ या अभियानाची आणि एक पेड माँ के नाम या उपक्रमाची सुरुवात पालकमंत्री डॉ सुरेश खाडे आणि आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आली. या अभियानात अनेक सामाजिक संस्था सहभागी झाल्या होत्या. हे अभियान एकतीस ऑगस्टपर्यंत चालणार आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं एकोणतीसाव्या वसंत व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. या व्याख्यानमालेत लक्ष्मण माने, बाबूराव गुरव आणि गणेश मानगुडे यांची व्याख्यानं झाली. सांगलीत कृष्णा नदीच्या प्रदूषणाला कारणीभूत ठरणारा शेरीनाला प्रश्न कायमचा निकाली काढण्यासाठी चौऱ्याण्णव कोटी रुपयांचा प्रकल्प महापालिका हाती घेणार आहे. या प्रकल्पातून जलशुद्धीकरण करून उपलब्ध होणारं पाणी शेतीसाठी देण्याची योजना असल्याची माहिती महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली. बिकानेर ते पुणे एक्सप्रेस या साप्ताहिक रेल्वेचा मिरज जंक्शनपर्यंतचा विस्तार करण्याबाबत माजी खासदार संजय पाटील यांनी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्याला मंजुरी देण्यात आली आहे, अशी माहिती संजय पाटील यांनी दिली. आंतरराष्ट्रीय युवा दिन म्हणून बारा ऑगस्ट हा दिवस साजरा केला जातो. या अनुषंगानं युवकांमध्ये एचआयव्ही एड्स विषयी जनजागृती करण्याच्या उद्देशानं सांगलीमध्ये रेड रन मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत प्रथम आलेल्या मुलामुलींना राज्यस्तरीय रेड रन मॅरेथॉन स्पर्धेत स्थान मिळालं असून ही स्पर्धा ठाण्यामध्ये होणार आहे. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आत्ताच आपण ऐकलीत. वाचन केलं होतं माधुरी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या वृत्त विभागानं सादर केला.